आणि आता पावसासंदर्भातली बातमी. हिंगोलीमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. नद्यांना पूर आलाय. अनेक गावांचा संपर्क देखील तुटल्याचं कळतंय. हिंगोली जिल्ह्यात रविवारपासूनच मुसळधार पाऊस पडत होता. नदी नाले तुडुंब भरून वाहत आहेत. अनेक शेतातील अनेक पिकांना मोठा फटका बसलाय पावसाचा. काही पिकांना दिलासा मिळाल्याचं देखील वृत्त आहे. प्रशासनाच्या वतीनं रेस्क्यू पद्धतीनं नागरिकांना सुरक्षित स्थळी नेण्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. परिसरातल्या अनेक गावांचा संपर्क देखील तुटलाय आणि प्रशासनाच्या वतीनं नागरिकांना सुरक्षित स्थळी हलवण्यात येतंय. परंतु याच पुराच्या पाण्याचा फटका अनेक पिकांना देखील बसतोय. उघडी नदी आणि कयाधू या नद्यांना पूर आल्याचं देखील समजतंय. या सगळ्या संदर्भात आमचे प्रतिनिधी श्रीधर वाळवंटे यांनी आढावा घेतलाय, आपण पाहूया.
हिंगोली जिल्ह्यात कालपासून मुसळधार पाऊस पडत असल्याने अनेक शेतकऱ्यांना जे आहे ते मोठा या ठिकाणी त्रास सहन करावा लागत आहे. हिंगोली जिल्ह्यामधील अनेक कळमनुरी असेल, सेनगाव असेल, औंढा नागनाथ असेल आणि वसमत असेल, अशा अनेक गावामध्ये देखील जे पाऊस पडत आहे तो मुसळधार पाऊस पडत आहे आणि अनेक शेताला देखील पिकांना मोठा फटका देखील बसलेला आहे. यामध्ये सोयाबीन असेल, तूर, मूग असेल आणि कापूस असेल, अनेक पिकांमध्ये देखील पाणी या ठिकाणी साचलेलं आहे आणि अनेक गावांचा देखील या ठिकाणी संपर्क तुटलेला आहे. प्रशासनाच्या वतीने अनेक गावातील जे काही नागरिक आहेत त्यांना सुरक्षित ठेवण्यासाठी या ठिकाणी रेस्क्यू पद्धत.